एका मुलाला वाटायचं आपली ओळख ही आपल्या स्वप्नांनी ठरवावी, नाहीतर जग त्याला वेगळा समजून झटकून टाकेल. पण आज तोच मुलगा संपूर्ण भारतात प्राईडचा आवाज बनलाय. हो, मी सांगते एका अशा व्यक्तीची गोष्ट जे आपल्या मनात घर करून बसेल. अशा व्यक्तिमत्वाची गोष्ट ज्यानं संघर्षालाच स्टेज बनवलं आणि तिथूनच झाली त्याची यशाची सुरुवात. नमस्कार, मी आहे सुनीता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या प्रेरणादायक गोष्टींच्या खास चॅनलमध्ये. चला तर मग सुरू करूया आजची प्रेरक कहाणी Sushant Divgikar यांची. सुशांतचा जन्म झाला मुंबईमध्ये एक मध्यमवर्गीय कुटुंबात. वडील पोलीस अधिकारी आणि आई शिक्षिका. घरात शिस्त होती पण प्रेमही भरपूर. शाळेत तो हुशार पण खूप वेगळा वाटायचा. त्याचं व्यक्तिमत्व मुलांसारखंही नव्हतं आणि मुलींसारखंही नव्हतं. लोक त्याला चिडवायचे, नावं ठेवायचे, हिजडा, बायकोसारखा, अबनॉर्मल. पण त्याच मन खूप मोठं होतं. त्याला माहिती होतं आपण वेगळे आहोत पण कमी नाही. सुशांतने सायकोलॉजी आणि मास कम्युनिकेशनमध्ये शिक्षण पूर्ण केलं. त्याला गाणं, नृत्य, ॲक्टिंग सगळंच आवडायचं. तो L G B T Q समुदायाचा आवाज बनला. तो म्हणायचा, मी गे आहे पण मी लाजणारा नाही, मी गर्वाने जगतो. त्याने मिस्टर गे इंडिया दोन हजार चौदा ही स्पर्धा जिंकली आणि मग मिस्टर गे वर्ल्ड दोन हजार चौदामध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. तो भारताचा पहिला असा स्पर्धक होता ज्याने L G B T Q लोकांसाठी स्टेजवर आवाज दिला. आपल्याला तो बिग बॉसमध्ये दिसला, पण तिथंही त्याच्यावर टीका झाली. लोक म्हणायचे हे शोसाठीच आहे, पण सुशांतने तिथंही स्वतःचं स्वाभिमान ठेवलं. पुढे त्याने क्वीन हरीश आणि इतर डान्स आर्टिस्टप्रमाणे अनेक स्टेजवर परफॉर्म केलं. व्हॉइस इंडियामध्ये त्याच्या आवाजानं सगळ्यांना थक्क केलं, कारण तो दोन्ही आवाजात म्हणजेच पुरुष आणि स्त्री यांच्या आवाजात गातो. सुशांत हे केवळ कलाकार नाहीये, तर L G B T Q कम्युनिटीसाठी शक्ती बनले. जेव्हा सुशांतने स्वतःला जेंडर फ्लुइड म्हणून ओळख दिली, म्हणजे तो स्त्री किंवा पुरुष असं घोषित नाही केलं, त्यावेळेस लोकांनी त्याला खूप ट्रोल केलं, पण त्याला फरकच पडला नाही. तो म्हणतो, माझी ओळख मी ठरवतो, सोशल कमेंट्स नाही. त्याने टी डी टॉक्समध्ये सुद्धा समाजासमोर आपली गोष्ट उघडपणे मांडली. त्याचा आत्मविश्वास, त्याचं बोलणं आणि त्याचा संघर्ष लाखोंना प्रेरणा देतो. आज सुशांत हे Rani KoHenurच्या नावाने ओळखले जातात. Sushant हे L G B T क्यूसाठी एक हक्काचं नाव आहे. तो U N, W H O सारख्या संस्थांसोबत काम करतो. अनेक ब्रँड्स त्याला ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवडतात, कारण तो फक्त एक कलाकार नाही आहे, तर एक मुवमेंट आहे जो सांगतो, जग वेगळं बघतं, मग मी ते जग बदलणार की मी स्वतः बदलायचं हे माझ्यावर अवलंबून आहे. स्ट्रगल करणाऱ्या सर्व मित्रमैत्रिणींना आज सुशांतची म्हणजेच राहीन Rani KoHenur यांची गोष्ट सांगताना जाणवलं की जिंकायचं असेल तर आधी स्वतःला स्वीकारायला शिका. समाज काय म्हणेल यापेक्षा तुमचं मन काय म्हणतं हे ऐका, कारण तुमचं सत्य हे तुमचं सामर्थ्य आहे. हो, संघर्ष होतील, नावं ठेवली जातील, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, YES होईल रे. प्रयत्न करत राहा आणि आपले स्वप्न साकार करत राहा. तुम्हाला ही प्रेरणादायक गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी गोष्ट स्टोरीसाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच YES होईल रे. चला भेटूया पुन्हा पुढच्या भागात. तोपर्यंत.